तालुक्यात बऱ्याच ठिकाणी अतिवृष्टी होती आहे आणि अतिवृष्टीमुळं बऱ्याच ठिकाणी भात शेतीचं नुकसान होतं इतर ठिकाणचं नुकसान होत आहे काही ठिकाणी बांध फुटले काही ठिकाणी रस्ते फुटले तर तशी तहसील महसूल यंत्रणेला आदेश दिलेले आहेत कृषी यंत्रणेला पण आदेश दिलेले आणि आणि ग्रामपंचायतसाठी म्हणजे डीओ साहेबांना सांगितले की जे ग्रामसेवक ह्या लोकांना गावात जाऊन कुणाचे घर पडले गाव त्याला त्यांनी तिथं बांध वगैरे गुजलेत का कृषीचे जे काही आमचे कृषी सहाय्यक आहे त्यांनी जाऊन शेतकऱ्यांच्या जा बांधावर जाऊन पंचनामे करावे ही आदेश दिलेले आहेत खूप मोठ्या पाऊ प्रमाणात पाऊस आहे आणि मी सकाळीच घेतात का ह्या गावाला आठ वाजता तिथं शेतकऱ्यांच्या बांधावरती होतो शेतकऱ्यांबरोबर बोलत होतो तर तिचा रस्ताही बऱ्याच ठिकाणी फुजले आणि गावाला संपर्कासाठी अडसर तयार झाला होता परंतु ती लावून थोडासा मोकळा केलाय तर असं कुठं जर घडलं की रस्ते फुटलेत गावाचा संपर्क होत नाही पान फुटलेत पण अधिकारी दोन चार दिवस कदाचित अधिकारी पाऊस कमी झाल्यावरती येतील तुमच्याकडे आताच पाऊसही कारण अजून काही नुकसान होऊ नये झालं तर दोन चार दिवसात अधिकारी तुमच्याकडे आणि पंचनामे करतील जर तुम्हाला वाटलं तर तुम्हीच अधिकारी आला नाही जो आमची दखल घेतली गेली नाही आहे आमच्यापर्यंत सरकारी यंत्रणा कोणीच घेतली नाही तर कृपा करून मला संपर्क साधा माझा नंबर आहे नव्याण्णव बावीस चौऱ्याऐंशी पासष्ट ब्याण्णव आणि दुसरा नंबर ना नंबर आहे एक्क्याण्णव बहात्तर अकरा दहा अकरा नक्कीच तुमच्या शुत्रुखात मी सहभागी आहे माझी तिरंगा जनसंवाद यात्रा आता शिवाजीनगरमध्ये आहे खूप पाऊस आहे तरी लोकांची गर्दी गरजे बेचणाऱ्यांची गरजे त्यांनी सांगताय आणि जनसंवाद यात्रा अशीच पुढे जाणार आहे फक्त कामधंदा सोडून त्या जनसंवाद यात्रेला थांबू नका पाऊस आठवड्याच्या शेवटी आपल्या शेतीबाडीची काळजी घेऊन घराची काळजी घेत आपलं काम आहे आणि माझा दौरा ठरलेला आहे आता बऱ्याच ठिकाणी जाऊन आतापर्यंत एकशे पन्नास दीडशे गावं झाले बाकीची उव उर्वरित पंच्याहत्तर शहात्तर गावं आहेत तर त्या सगळ्या लोकांचे फोन येत आहेत की आमच्यापर्यंत साहेब आहेत सगळेच्या तुम्ही गेले तर आमच्यापर्यंत पण जण सवे आली पाहिजे आणि म्हणून प्रत्येकापर्यंत पोहोचण्याचं काम आम्ही करतो हो। पण तरीसुद्धा या अतिवृष्टीमध्ये जर तुम्हाला काही अडचणीशी वाटलं तर आमच्या संपर्क साधा धन्यवाद